मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी पेन्शन पीडित बांधवांच्या संदर्भातील आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मागील एक वर्षांपासून आपण ज्या प्रतीक्षेत होतो ती प्रतीक्षा आता संपली असून 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते, अखेर तो क्षण आला असून सर्वोच्च न्यायालयातून जुनी पेन्शन मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. वर्षभराचे प्रयत्न व प्रतीक्षेनंतर आज दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी शुक्रवारला 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची जुनी पेन्शन संदर्भातील सर्वोच्च न्यायालयातील मॅटर आज लिस्टिंगमध्ये आलेला आहे. त्यानुसार दिनांक 24 व 25 सप्टेंबर 2025 रोजी बेंच क्रमांक 4 वर माननीय न्यायमूर्ती माहेश्वरी व बिश्नोई यांच्या दालनात क्रमांक 29 वर मॅटर सुनावणीला लागले आहे. सदर याचिका तात्काळ निकाली निघावे असे वाटत असेल तर पेन्शन बांधवांना मुख्य याचिकाकर्ता पेन्शन फायटर ज्यांच्यामुळे जुनी पेन्शनची आशा अजूनही जिवंत आहे असे सर्वोच्च न्यायालयात लढा देणारे याचिकाकर्ते श्री प्रदीपम्हहले यांनी नम्र विनंती केली आहे की यापुढे मुंबई, औरंगाबाद, नागपूर या खंडपीठात निर्गमित झालेल्या सकारात्मक आदेशाला चुकूनही बळी पडू नका. ही आपली होणारी शुद्ध फसवणूक असून वकील लोक आपल्या फायद्यासाठी पेन्शन पीडित बांधवांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन त्यांचे आर्थिक शोषण करीत आहेत आणि निर्णय प्रक्रियेत अडथळा आणत आहेत. कारण 30 एप्रिल 2019ला मुंबई खंडपीठात लार्जर त्रिसदस्यीय बेंचवर निर्गमित झालेला आदेश अजूनही कायम आहे व सदर आदेश जोपर्यंत खारिज होत नाही तोपर्यंत खंडपीठात डबल बेंचवर झालेल्या आदेशाला कवडीचीही किंमत राहत नाही. तसेच शासनाला सुद्धा पेन्शन लागू करणे शक्य होत नाही. गेल्या 2021-2025 या कालावधीत खंडपीठामधून जवळपास असे 14 सकारात्मक आदेश निर्गमित झालेले आहेत, पण अजूनपर्यंत एकाही याचिकाकर्त्यांना जुनी पेन्शन योजना लागू झाली नाही. याचा पेन्शन पीडित बंधू भगिनींनी विचार करावा. यापूर्वीच जून 2025 रोजी लागलेले काही विघ्नसंतोषी यांनी आपला धंदा चालत राहावा याकरिता मॅटर अटर्जन करून घेतल्यामुळे आपल्याला एवढे दिवस प्रतीक्षा करावी लागली आहे. कृपा करून सर्वोच्च न्यायालयात दाखल मूळ याचिकेत अडथळा निर्माण होईल अशी कृती करू नका. पीडितांचे ग्रुपवर आलेल्या चुकीच्या किंवा दिशाभूल करणाऱ्या पोस्टला बळी पडू नका, त्यावर प्रतिप्रश्न उपस्थित करा. अस्तित्व अबाधित ठेवण्याच्या नादात असंख्य पीडितांचा बळी जाऊ नये असे प्रदीपम्हहले हिंगणघाट यांनी आपले मत व्यक्त केले आहे. तर सुप्रीम कोर्टामध्ये लढा देणारे याचिकाकर्ते प्रदीप महल्ले यांनी जी विनंती केली आहे त्या विनंतीला मान देऊन सर्व पेन्शन पीडित बंधू भगिनींनी संयम राखावा अशी सूचना केली जात आहे. दिनांक 24 व 25 सप्टेंबरला सुनावणी असून निर्णय आपल्या बाजूने लागावा आणि मागील 15 वर्षापासून पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या अन्यायग्रस्त बांधवांची प्रतीक्षा संपून त्यांना न्याय मिळावा आणि 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनिपेन्शन योजना लागू व्हावी ही माफक अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाकडून राज्यातील 26,000 पेन्शनग्रस्त बंधू भगिनी लक्ष ठेवून आहेत. लवकरच आपल्याला गोड बातमी मिळावी ही अपेक्षा आहे. चला भेटूयात 24-25 सप्टेंबरच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर. तोपर्यंत नमस्कार. अशाच पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.